नमस्कार मित्र हो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. जसं आपण आज स्क्रीनवर पाहत आहोत, विकल्पाविषयी सविस्तर माहिती देण्यासाठी हा व्हिडिओ बनविण्यात आलेला आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण फक्त विकल्प याविषयी माहिती पाहणार आहोत. आपल्या सर्वांनाच माहीत आहे, शिक्षकांच्या बाबतीमध्ये विकल्पाविषयी एक फार मोठी समस्या किंवा एक गंभीर प्रश्न निर्माण झालेले आहेत. परंतु मला अशी खात्री आहे की हा व्हिडिओ जर आपण शेवटपर्यंत पाहिलात तर नक्कीच कुठल्याच कर्मचाऱ्याच्या मनामध्ये विकल्पाविषयी कुठलाही प्रश्न राहणार नाही याची मी तुम्हाला खात्री देतो. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या कार्यालयामध्ये आजच्या घडीला कर्मचाऱ्यांचं वेतन निश्चिती करणं सुरू आहे, परंतु बरेच क कर्मचारी किंवा जे काही त्या ठिकाणी काम करणारे जे काही अधिकारी आहेत ते मात्र विकल्प या विषयामुळे फार गोंधळून गेलेले आहेत. कुठल्या कर्मचाऱ्याला कुठला विकल्प द्यायचा, विकल्प देता येतो की नाही, देता येतो तर कुठल्या तारखेला तो विकल्प दिला पाहिजे, यामध्ये आजच्या घडीला बऱ्याच कार्यालयातील कर्मचारी आज गोंधळाच्या स्थितीमध्ये आहेत. परंतु कुठेतरी या व्हिडिओच्या अनुषंगानं त्यांची जी काही समस्या आहे, त्यांचे जे काही प्रश्न आहेत ते निश्चितच कमी होतील अशी मला खात्री आहे. त्यासाठी विनंती की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्या मध्ये मनामध्ये विकल्प याविषयी कुठलीही समस्या किंवा एक प्रश्न आपल्या मनामध्ये राहणार नाही याची मी नक्कीच खात्री देतो. आता आपण या विकल्प विषयासंदर्भातले काही प्रश्न पाहणार आहोत आणि त्या प्रश्नाचं टप्प्याटप्प्यानं आपण पुराव्यासहित उत्तर मिळवण्याचा प्रयत्न करणार आहोत. विकल्प देणे बंधनकारक आहे का, हा महत्त्वाचा प्रश्न आपण स्क्रीनवर पाहत आहोत आणि जवळपास सर्व कर्मचाऱ्यांना हा प्रश्न पडलेला आहे की विकल्प देणं हा बंधनकारक आहे का. तर विकल्प देणे हे कुठेही बंधनकारक नाही, परंतु जर एखाद्या तारखेचा जर आपण विकल्प दिल्यानंतर जर आपला जर कुठे आर्थिक फायदा होत असेल तर अशा वेळेस निश्चितच त्या कर्मचाऱ्याला तो विकल्प द्यायचा आहे. परंतु बरेच कार्यालय प्रमुख असा समज करून घेत आहेत की कुठल्याही कर्मचाऱ्यांनी विकल्प द्यायचा नाही, परंतु आपण जर अधिसूचना थोडीशी काळजीपूर्वक वाचली असेल तर त्यामध्ये अधिसूचनेमध्ये नियम क्रमांक अकरा, त्यानंतर अधिसूचनेमध्ये एक नियम सहा दिलेला आहे, तो विकल्पाचा नियम म्हणून नियम सहा आहे, त्या ठिकाणी सुद्धा विकल्पाचा उल्लेख आहे. त्यानंतर नियम सहाच्या आधी अधिसूचनेमध्ये नियम पाच सुद्धा आहे की ज्यामध्ये वेतन निश्चिती कशी करायची या संदर्भात मार्गदर्शन दिलेलं आहे. तर त्या ठिकाणी सुद्धा कोणत्याही कर्मचाऱ्याला विकल्प निवडण्याचा अधिकार आहे किंवा नियम नंबर अकरामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की एक जानेवारी दोन हजार सोळा नंतर जर सुधारित वेतन संरचना एखाद्या जर दिनांकाला जर तुम्हाला निवडायची असेल तर तो आपण विकल्प देऊन ती निवडू शकतो, असा स्पष्ट उल्लेख अधिसूचनेतल्या नियम अकरा, नियम सहा आणि नियम पाचमध्ये आहे. तसंच वित्त विभागाचा जो वीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस या तारखेला जो शासन निर्णय निर्गमित झालेला आहे त्यामध्ये सुद्धा नियम क्रमांक सहा, ज्याला विकल्पाचा नियम असं वित्त विभागाच्या जी आरमध्ये दिलेला आहे, त्यामध्ये सुद्धा म्हणजे पदोन्नती झालेल्या कर्मचाऱ्यांना सुद्धा विकल्प देता येतो, त्यानंतर निवृत्ती वेतनधारकांना सुद्धा विकल्प देता येतो असा स्पष्ट उल्लेख त्या ठिकाणी आहे. त्यामुळे कुठल्याही कार्यालय प्रमुखांनी की तुम्हाला विकल्प देता येत नाही असं कुठेही म्हणण्याची मला तरी वाटते की गरज नाही. कर्मचाऱ्यांचा तो हक्क आहे आणि कर्मचाऱ्यांनी मात्र विकल्प आपला दिलाच पाहिजे. त्यानंतर दोन नंबरचा मुद्दा आहे, कोणती दिनांक विकल्प म्हणून आपण निवडू शकतो. हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की कुठल्या तारखेला आपण विकल्प घेऊ शकतो. तर सगळ्यात पहिले विकल्प आपण एक जानेवारी दोन हजार सोळा, कारण की या तारखेला आपल्याला सातवा वेतन आयोग लागलेला आहे म्हणून हा विकल्प आपण निवडू शकतो. आणि तो निवडला जरी नाही किंवा तो आपण त्याचा विकल्प जरी दिला नाही तरी आपले कार्यालय प्रमुख आपल्याला त्याच तारखेला सुधारित वेतन संरचना म्हणजे सातवा वेतन आयोग आपल्याला त्या तारखेपासून मिळणार आहे. परंतु ज्यांना विकल्प द्यायचा आहे तर ज्यांची एक जानेवारी दोन हजार सोळा नंतर पदोन्नती झालेली नाही असे कर्मचारी फक्त सुधारित वेतन संरचनेतील वेतनवाढीच्या दिनांकाला ते विकल्प देऊ शकतात. त्यामध्ये एक जुलै दोन हजार सोळा, एक जुलै दोन हजार सतरा आणि एक जुलै दोन हजार अठरा. म्हणजे सोप्या भाषेत जर सांगायचं जर झालं तर ज्यांचं एक जानेवारी दोन हजार सोळा नंतर प्रमोशन झालेलं नाही अशा कर्मचाऱ्यांना एक जुलै दोन हजार सोळा, एक जुलै दोन हजार सतरा आणि एक जुलै दोन हजार अठरा हे तीन विकल्प ते सुधारित वेतन संरचनेसाठी देऊ शकतात. यानंतर ज्या कर्मचाऱ्यांना एक जानेवारी दोन हजार सोळा नंतर वरिष्ठ वेतन श्रेणी मिळाली असेल किंवा पदोन्नती मिळाली असेल किंवा कुठल्याही आर्थिक लाभाची जर त्यांना पदोन्नती मिळाली असेल तर असे कर्मचारी आपल्या पदोन्नतीच्या दिनांकापासून सुधारित वेतन संरचना हे निवडू शकतात आपला विकल्प देऊन. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा प्रश्न आहे, विकल्प कधीपर्यंत द्यायचा आहे? तर अधिसूचनेमध्ये स्पष्ट आहे, तुम्ही ज्या कार्यालयात कार्यरत असाल त्या कार्यालयासाठी ज्या तारखेला शासन निर्णय निर्गमित झालेला आहे त्या शासन निर्णयामध्ये स्पष्ट त्या दिनांकाचा किंवा कालावधीचा उल्लेख केलेला आहे. जर तुम्ही बावीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीसचा जर तुमच्यासाठी जर शासन निर्णय निर्गमित झालेला असेल तर त्या ठिकाणी दोन महिन्याचा कालावधी आणि जिल्हा परिषदेचे जर तुम्ही कर्मचारी असाल तर अशा कर्मचाऱ्यांसाठी सहा मार्च दोन हजार एकोणीस या दिवशी शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. म्हणजे या दिनांकापासनं म्हणजे सहा मार्च दोन हजार एकोणीसपासनं जिल्हा परिषदेचे कर्मचारी दोन महिन्याच्या आतमध्ये आपला विकल्प आपल्या कार्यालय प्रमुखांकडे देऊ शकतात. चार नंबरचा प्रश्न आहे, पदोन्नतीच्या तारखेपासूनचा विकल्प देऊ शकतो का? निश्चितच नियम क्रमांक पाच मध्ये जे आहे ते स्पष्ट दिलेलं आहे अधिसूचनेच्या की तुम्ही पदोन्नतीच्या तारखेपासून विकल्प देऊ शकता. फक्त या ठिकाणी एक अडचण अशी आहे की जे काही आपलं वेतन निश्चिती होणार आहे ती मात्र आपल्या मूळ पदावर होणार आहे. हे मात्र थोडंसं कटाक्षानं किंवा गांभीर्यानं आपल्याला त्या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं आहे, कारण की बऱ्याच कार्यालयामध्ये जे वरिष्ठ वेतन श्रेणी आहे किंवा पदोन्नती आहे त्या तारखेला ते कर्मचारी विकल्प निवडत आहेत, परंतु त्या ठिकाणी जो दोन पॉईंट सत्तावन्न फिटमेंट फॅक्टर हा लावायचा आहे ते बरेच कर्मचारी पदोन्नतीच्या ग्रेड पेला आणि बेसिकला लावत आहेत, जे की कुठेतरी चुकीचं आहे असं मला वाटते. त्यामुळे पदोन्नतीच्या तारखेपासून तुम्ही विकल्प देऊ शकता, परंतु आपल्याला वेतन निश्चिती करताना मात्र मूळ पदावरच आपली वेतन निश्चिती होणार आहे. पाच नंबरचा महत्त्वाचा प्रश्न आहे, पदोन्नतीच्या दिनांकापासून वेतनवाढ तारीख ठरविता येते का? तर याचं उत्तर जर आपल्याला जर पाहायचं असेल आणि त्यासाठी कोणता नियम अधिसूचनेमध्ये दिलेला आहे असं जर तुम्ही मला विचारत असाल तर यासाठी अधिसूचनेमध्ये नियम क्रमांक दहा हा वेतनवाढीच्या तारखेसंदर्भात किंवा दिनांकासंदर्भातला हा नियम आहे, ज्यामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे की ज्या कर्मचाऱ्यांची नियुक्ती एक जानेवारी दोन हजार सोळा पूर्वी आहे परंतु त्यांचं एक जानेवारी दोन हजार सोळा नंतर पदोन्नती झालेली नाही, अशा कर्मचाऱ्यांना आपली वेतनवाढ तारीख ठरविण्याचा कुठलाही अधिकार नाही. परंतु ज्या कर्मचाऱ्यांची एक जानेवारी दोन हजार सोळा नंतर पदोन्नती झालेली आहे किंवा एखादी आर्थिक लाभाचे त्यांना पद मिळालेलं आहे, म्हणजे असं त्याला आपण पदोन्नती पदोन्नती म्हणू, तर अशा वेळेस अशा कर्मचाऱ्यांना एकशे ऐंशी दिवसाचा क्रायटेरिया पाळून त्यांना पुढील वेतनवाढ ठरविण्याचा किंवा निवडण्याचा विकल्प त्यांना देता येऊ शकतो. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे, वेतनवाढ तारीख एक जानेवारी की एक जुलै मागण्याचा अधिकार कोणाला? पाचव्या प्रश्नामध्ये थोडं बहुत त्याचं उत्तर आपण पाहिलेलंच आहे. एक जानेवारी किंवा एक जुलै ही वेतनवाढ तारीख फक्त तेच कर्मचारी निवडू शकतात की ज्यांची एक जानेवारी दोन हजार सोळा नंतर पदोन्नती झालेली आहे किंवा त्यांना कुठली आर्थिक वेतनवाढ मिळालेली आहे, असेच कर्मचारी एक जानेवारी किंवा एक जुलै ही वेतनवाढ ठरवू शकतात. परंतु ज्यांचं एक जानेवारी दोन हजार सोळाच्या आधी जे कर्मचारी लागलेले आहेत आणि त्यांचं कुठेही प्रमोशन किंवा कुठलंही बढती त्यांना मिळालेली नाही, अशा कोणत्याही कर्मचाऱ्यांना आपली वेतनवाढ मनानं स्वीकारण्याचा किंवा वेतनवाढ तारीख मनानं निवडण्याचा अधिकार नाही. जरीही आपलं आर्थिक नुकसान जरी होत असेल तरी अशा वेळेस मात्र आपण कुठलीही वेतनवाढ तारीख आपण आपल्या मनानं ठरवू शकत नाही. तर अशा पद्धतीनं आपल्या मनात आलेले हे सहा प्रश्नांचे उत्तर सविस्तरपणे देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी केलेला आहे. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून मला फक्त एकच सांगायचं आहे की आपण सर्व कर्मचारी विकल्प देऊ शकतो आणि आपला जर आर्थिक फायदा होत असेल तर न निश्चितच आपण विकल्प दिला पाहिजे. विकल्प कसा द्यायचा, कशा पद्धतीनं आपला फायदा होत आहे हे आपण शोधायचं, यासाठी सुद्धा विकल्प कसा निवडावा यावर माझा व्हिडिओ आहे. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देणारच आहे. तो व्हिडिओ पाहून तशा पद्धतीनं ज्या ठिकाणी आपल्याला आर्थिक फायदा होत आहे त्या ठिकाणी आपण तो विकल्प द्यायचा आहे आणि त्याच तारखेला आपल्याला ज्या तारखेला आपण विकल्प देऊ त्या तारखेला असलेल्या वेतनाला अधिक ग्रेड पे यालाच आपल्याला दोन पॉईंट सत्तावन्न याने या फिटमेंट फॅक्टरने गुणून आपल्याला आपली वेतन निश्चिती करायची आहे. त्यामुळे कोणीही जर एखादा कार्यालयीन प्रमुख जर सांगत असेल की विकल्प देता येत नाही, अशा वेळेस त्यांच्यासोबत कुठलीही आपण नाराजी न बाळगता त्यांना आपण हे जे काही नियम आहेत अधिसूचनेतले नियम अकरा, त्यानंतर नियम सात, नियम सहा, नियम पाच, वित्त विभागातल्या जी जी आरमधले जो नियम सहा आहे तो जर आपण त्यांना त्यांच्या निदर्शनास आणून दिला तर नक्कीच आपल्याला ते सुद्धा विकल्प निवडण्यापासून रोखू शकणार नाही आणि सहज आपला त्या ठिकाणी फायदासुद्धा होऊन जाईल. अशाच पद्धतीनं सातवा वेतन आयोगाच्या संदर्भातले नवीन व्हिडिओ आपल्याला जर पाहायचे असतील, मिळवायचे असतील तर आपण जर माझं चॅनल जर अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा आणि काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि ही महत्त्वपूर्ण माहिती इतर कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचावी किंवा पोहोचली पाहिजे असं वाटत असेल तर मग हा या व्हिडिओची लिंक आपण शेअरसुद्धा करू शकता. धन्यवाद. या व्हिडिओसाठी माहिती किंवा एक सल्ला म्हणून जर मला मोलाचा कोणाचा मिळालेला असेल तर अमरावतीचे pramodpuri साहेब, जे आपल्या चॅनलद्वारे सर्व कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगाशी संदर्भात विविध विषयावर मार्गदर्शन करत आहेत, त्यांचेसुद्धा मी आभार किंवा आभार व्यक्त करतो की ज्यांच्या माहितीमुळेच मला हा व्हिडिओ यशस्वीपणे आपल्यासमोर बनविता आलेला आहे. आणि आपल्याला जर अधिक माहिती जर पाहिजे असेल तर आपण pramodpuri साहेबांचं यूट्यूब चॅनल आहे त्यावर सुद्धा जाऊन अधिकची सर्व माहिती आपण मिळवू शकतो. धन्यवाद.